डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अर्धवट विजय. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 30 एप्रिल 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या लोकशाहीतल्या निवडणुकीमध्ये मिळालेले विजय हे अर्धवट असतात असे स्पष्ट प्रतिपादन करणारी ही आजची वात्रटिका आणि त्याची कारणं सदरील वात्रटिकेमध्ये आपल्याला दिसतील. तेव्हा आजची वात्रटिका आहे अर्धवट विजय. मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरलेला टक्का असतो मतदानाचा. मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरलेला टक्का असतो. अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. विजय अगदी पक्का असतो. 50% मतदान झालं आणि 26% जरी मिळाले तरी विजय ठरलेला असतो. हाच अर्धवट विजय. पुन्हा एकदा पहिलं कडवं. मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरलेला टक्का असतो. मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरलेला टक्का असतो. अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. विजय अगदी पक्का असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. अर्ध्या मुर्ध्या मतदानावरच, अर्ध्या मुर्ध्या मतदानावरच सत्ताधारी ठरले जातात. अर्ध्या मुर्ध्या मतदानावरच सत्ताधारी ठरले जातात आणि लोकशाहीच्या पाईकाकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीच्या पाईकांकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीला खडे चारले जातात. पुन्हा एकदा दुसरं शेवटचं आणि अत्यंत कटू असं कडवं. अर्ध्या मुर्ध्या मतदानावरच सत्ताधारी ठरले जातात. अर्ध्या मुर्ध्या मतदानावरच सत्ताधारी ठरले जातात आणि लोकशाहीच्या पाईकांकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीच्या पाईकांकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीला खडे चारले जातात. देशाच्या मतदानाची टक्केवारी काढा म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल आणि हे तुमच्या लक्षात यावं म्हणूनच संपूर्ण वात्रटिका अर्थात अर्धवट विजय.
मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरता टक्का असतो. मतदारांच्या निरुत्साहामुळे घसरता टक्का असतो आणि अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. अर्ध्यातले अर्धे मिळाले तरी विजय अगदी पक्का असतो. विजय अगदी पक्का असतो. दुसरं आणि शेवटचं कडं, अर्ध्या मुर्द्या मतदानावरच सत्ताधारी ठरले जातात. अर्ध्या मुर्द्या मतदानावरती सत्ताधारी ठरले जातात आणि लोकशाहीच्या पाईकांकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीच्या पाईकांकडूनच लोकशाहीला खडे चारले जातात. लोकशाहीला खडे चारले जातात. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अर्धवट विजय.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.